आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दैनिक संचार वृत्तपत्राचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी रवींद्र केसकर यांच्यावर अज्ञात आरोपीनं चाकूनं प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी करून हल्लेखोर येथून पसार झाले आहेत. राज्यात दिवसेंदिवस पत्रकारांवर भ्याड हल्ले होताना दिसत आहेत. सरकार यांच्यावर गांभीर्यानं विचार करून कडक कायदा अंमलात आणला जात नाही, असा आरोप केलाय. धाराशिव जिल्ह्याचे पत्रकार रवींद्र केसकर यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ नळदुर्ग शहर पत्रकारांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पत्रकारांनी निषेध नोंदवून त्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत या मागणीचं निवेदन नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवकर यांना देण्यात आलंय. याप्रसंगी नळदुर्ग शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास एडगे, विलास एडगे, तानाजी जाधव, सतीश राठोड, उत्तम फणसगोळे, लतीफ शेख, शिवाजी नाईक, भगवंत सुरवसे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोखंडेसह पत्रकार बांधव उपस्थित होते.
काय मागण्या आहेत आपल्या?
काल धाराशिव येथे दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी काही अज्ञात आरोपितांनी संचारचे जिल्हा प्रतिनिधी रवींद्र केसकर यांच्यावरती रात्री 7:45च्या सुमारास जीवघेणा हल्ला केलेला आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ म्हणून आज आम्ही नळदुर्ग पोलीस ठाण्यामध्ये नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीनं निषेधाचा जाहीर निषेध व्यक्त करून जे अज्ञात आरोपी आहेत रवींद्र केसकर यांच्यावरती हल्ला करणारे, त्या अज्ञात आरोपींचा पोलीस प्रशासनाकडून शोध घेतला जावा आणि पोलीस प्रशासनाकडून त्याच्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी नळदुर्ग पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. आणि वारंवार अशा घटना वाढतच आहेत. दरम्यान ही घटना म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला काळीमा फासणारी घटना आहे. यामुळे लोकशाहीचा चौथा स्तंभ धोक्यात येत आहे. म्हणून आम्ही नळदुर्ग शहर पत्रकार संघटनेच्या वतीनं या अज्ञात आरोपींना पोलिसांनी तात्काळ शोधून काढून त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना जेरबंद करावं अशी या ठिकाणी आम्ही या निवेदनाच्याद्वारे मागणी केलेली आहे.
वारंवार हल्ले होत आहेत राज्यामध्ये, सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून हीच अपेक्षा आहे की पत्रकारांची सुरक्षा ही जेणेकरून सरकारचं एक म्हणजे सरकारचं आद्य धोरण आहे की पत्रकारांना संरक्षण द्यावं म्हणून, परंतु सरकारकडून आजपर्यंत तसं होत गेलं नाही. हल्ले होत गेले आणि आरोपितावर कारवाई कमी प्रमाणात होत आहे. यामुळं असे हल्ले होण्यास हो हो म्हणजे असे हल्ले वाढ होत आहे अशा हल्ल्यामध्ये, म्हणून सरकारने यावर त्वरित लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.